या आपल्या ईटकूर गावामध्ये चालत असलेला हा ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण सोहळा आज गेली पाच दिवसापासून चालू आहे आणि या कार्यक्रमाला तुम्हीही चांगला प्रतिसाद दिला. बंधूंनो, हे जीवन जगत असताना आपल्याला परमेश्वराने चार पदार्थ सांगितले, ते म्हणजे जीव, देवता आणि परमेश्वर. बरोबर? अहो एक राहिला ना. नाही, मी मुद्दाम तीन सांगितले का तुम्हाला एक आठवतो का नाही? तर तो राहिला मधला एक प्रपंच, आणि आपण सगळे त्यातलेच आहोत. प्रपंच करत असताना आता या ठिकाणी मी दररोज ऐकतोय, बरेच चेहरे दरवेळेस नवीन दिसतात. बाबा बोलतात, का रे बा तू काल नाही आला, आजच आला. काय सांगू बाबा, वेळच नाही. कशामुळे वेळ नाही? प्रपंचामुळे वेळ नाही. पण जे आपल्याला सोबत न्यायचं आहे त्याच्यासाठी वेळ नाही, आणि जे इथं सोडून जायचं आहे त्याच्यासाठी वेळच वेळ. कितीही संपत्ती कमवून ठेवली, सोबत न्यायची आहे का? सोबत न्यायचं आहे ते आपलं कर्म आहे, मग त्याच्यासाठी आपल्याकडे वेळ नाही. कर्म ही अशी गोष्ट आहे, ही आपल्याला इथं जमिनीवर नाही उपयोग होत त्याचा, तिथं गेल्यावर त्याचा फायदा होतो. एक कसंही होता, तो गाय घेऊन चालला होता. ती गाय नेत असताना त्याच्या हातातून सुटली, त्याच्या काही ती हाताला लागेना. गाय पुढं तो गायीच्या पाठीमागं, असं करता करता पुढे एक नदी लागली आणि त्या नदीवर एक ब्राह्मण आंघोळ करीत होता. मग त्या कसाईनं आवाज दिला त्या ब्राह्मणाला, ब्राह्मण दादा तेवढी गाय ती धरून द्या, ती काय माझ्या हाताला लागेना. मग त्या ब्राह्मणानं ती गाय पकडून दिली. त्या कसाईनं ती गाय धरली, घेऊन गेला. आता त्यानं पुढं काय केलं हे तुम्हाला सांगायची काही गरज नाही. त्यानंतर एक भिक्षुक होते, ते त्यांचं आटण विजन असायचं, भिक्षा मागायची आणि कुठंतरी रात्री झोपायचं. एका गावात ते भिक्षा मागण्यासाठी आले. आता भिक्षा मागत असताना आपल्या माता भगिनी गावाच्या कडाला पहिले हापसे होते पाणी आणायला. त्या हापश्यावर त्यांची भेट झाली. मग तिनं दंडवत केला, बाबा आज तुम्ही काय आमच्या घरी कुठं गावात भिक्षा मागू नका, आमच्या घरी तुम्ही जेवण करायला या. बाबा म्हणे, नाही बेटा, माझी भिक्षा असते, मी कोणाच्याही घरी जेवण करत नाही आणि कोणाच्याही घरी झोपत नाही. नाही म्हणे, तुम्हाला आमच्या घरी जेवण करावंच लागेल. तिनं जास्त आग्रह केला. मग तिच्या आग्रहाला मान देऊन त्यांनी ती विनंती स्वीकारली. गेले त्या ताईच्या घरी, जेवण केलं. जेवण झाल्यावर बाबा निघाले. परत ती ताई म्हणे, नाही बाबा आता हे तुम्ही इथंच झोपा, आमचं एवढं मोठं घर आहे, आम्ही दोघंच नवरा बायको घरात असतो, काय करायचं, झोपा इथंच. नाही म्हणे, मी कोणाच्या घरात झोपत नाही. मग तिनं खूप आग्रह केला, झोपले. झोपले तर अर्धी रात्र झाली आणि त्या बाईच्या मनात वेगळे विचार यायला लागले. ती ती बाई त्या बाबाकडून काही अपेक्षा ठेवायला लागली. म्हणे, बाबा तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा. बाबा म्हणे, मी असं काम करत नाही आणि तुझ्या नवऱ्यासमोर मी असं काम करू का? ती म्हणे, माझ्या नवऱ्याची अडचण आहे का? तिनं उचलला दगड तसा घातला त्या नवऱ्याच्या डोक्यात, टाकला नवरा मारून. मग म्हणे, आता नवरा नाही, माझी इच्छा पूर्ण करा. बाबा नाही म्हटले. नाही म्हणे, तुम्हाला करावंच लागेल. असं करता करता पाठ झाली. बाबा काही तिचं ऐके ना. मग ती म्हणे, मी आता साऱ्या गावात गागाट करते, बाबानं माझा नवरा मारून टाकला, माझा हे केलं. मग ते वाईट वाटायला लागलं. शेवटी तिनं तेच केलं, गाव जमा केलं, गागाट केला. मग गाव जमा झालं सगळं. कोण म्हणे बाबाचे हात तोडा, कोणी म्हणे बाबाचे पाय तोडा, कोण म्हणे बाबाला फाशीला द्या. मग असं करता करता एक निर्णय झाला का बाबाचे हात तोडायचे. बाबाचे हात तोडले, गेले बाबा निघून. सांगायचं तात्पर्य हे होतं, जे हात तोडले तो त्यावेळेचा ब्राह्मण होता कोणता? ज्यानं गाय धरून दिली तो. कशानं धरली गाय? हातानं धरली. जो नवरा त्या बाईने मारून टाकला ती कोण होती? तो कोण होता? तो कसाई होता. आणि ती बाई कोण होती? ती गाय होती. असं एक कर्म आपल्यासोबत येत असतं, त्याच्यासाठी आपण धार्मिकता केली पाहिजे. हा प्रपंच खूप अवघड आहे, हा कधीच पूर्ण होणारा नसतो. त्यामुळं धार्मिकतेसाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे. प्रपंच खूप मोठा खेळ आहे. खेळ आपण कोणचा खेळावा? जो चांगदेव भट्ट गंगाच्या घाटावर खेळले, माहिती आहे ती लीळा तुम्हाला? छोटीशी लीळा आहे. स्वामींचे वस्त्र धुण्यासाठी चांगदेव भट्ट गंगेवर गेले आणि वस्त्र धुवून त्या वाळूवर सुकत टाकले. आता वस्त्र सु ते कपडे वाळेपर्यंत मग काय करायचं, म्हणून ते त्या ओल्या मातीमध्ये पायावर माती रचायची, त्याच्यातून अलगद पाय काढायचा आणि एक खोपा तयार करायचा. मग ते म्हणायचे, ही एक गुंफा आमच्या चांगदेव रावळांसाठी, ही एक गुंफा आमच्या दत्तात्रय प्रभूंसाठी. पण ते काही लवकर येईना असं खेळत असताना स्वतः स्वामी त्यांना बघायला गेले तिथं. बघ काय ना, ते छोटे होते या बाळासारखे, सात आठ वर्ष त्यांचं वय असेल त्यावेळेचं. ते त्यांच्या नादामध्ये पूर्ण मग्न होते खेळायच्या. स्वामी तेवढं तिथं गेले. मग स्वामी त्याला म्हणतात, भट्टो खेळ खेळावा तो असा, असा खेळ आपण खेळला पाहिजे. हा प्रपंचाचा खेळ काय काही उपयोगाचा नाही असं आहे. त्याच्यामुळं तुम्ही धार्मिकतेसाठी वेळ द्या. आणि बाबांचं तू भरपूर तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन झालं. आता तुम्ही त्यांच्याकडून किती घेतलं किती ठेवलं हे मला काही सांगता येणार नाही, पण यापुढे असे कार्यक्रमाचे आयोजन नियोजन करीत जा, काहीतरी अभ्यास करा. तुमच्याकडं तरुण वर्गाचा खूप मोठा आभास दिसतो. तरुण वर्गच नाही या कार्यक्रमाला कोणत्या. आमच्याकडेही सत्संग चालतात, बाबांच्या अध्यक्षतेखाली सगळे असतात, फार छोट्या मुलापासून तर वयोवृद्धांपर्यंत. घरी कोणीच नाही. ज्या दिवशी सत्संग आहे ना त्या दिवशी कुलूप लावून सत्संगाला. दंडवत प्रणाम.